बबल्या, आज तर मला लई भूक लागलेली.
अरे यार, माझ्याकडे पण एक रुपये नाही यार, चाय प्यायचं वांदे.
आपली काय जिंदगी आहे यार.
अरे, आपले काहीच होणार नाही या जिंदगीमध्ये.
बंड्या बघ, बंड्या बघ, बघ, बंड्या.
का रे, तू बंड्या आपलं सारखं होतं, किती पैसेवाला झाला तो यार. कस काय, कसं गाडीत फिरतोय तो?
काहीतरी मोठा काम केलं असेल ते.
मग एक काम करू आपण, काल त्याला भेटू का मग?
भेटावं लागेल त्याला. आपली तरी काहीतरी एक लाईन लावू कामाची.
का हो बंड्या दादा, तुम्ही भरपूर पैसेवाले झाले एकदम, पैसे गिसे, गाडी गिडी सगळं.
बंड्या दादा, तुम्ही लई खूप मोठा काम करताय.
हो बंड्या दादा, आमची कामाची लाईन लावून द्या कुठेतरी.
या तुम्ही काल, लावतो तुमची लाईन.
मग येऊ का खरंच?
हा, येऊन ये ना, या ना. लाईफ बना दूंगा तेरी लाईफ. हा, आना तू का.
चला रे, आज बंड्या दादाच घरी जाऊ, कामाची लाईन लावून घेऊ.
चाल, बघू बघू. ए बबल्या, बंड्या दादा वरती आहे बरं.
चाल चाल, भेटू त्याला, चाल.
भेटावंच लागेल त्याला वर.
काय रे बंड्या दादा, हे काय?
अरे, हेच तर आपला कार.
आणि ही गाडी मग?
हे सेठची.